श्री स्वामी समर्थ, जयशंकर मित्रांनो, आज मी बऱ्याच दिवसांनी महाराजांच्या चरित्रातील काही भागावर व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही सर्वही प्रतीक्षित होतातच, पण आज त्या व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की महाराज शंकर महाराज किंवा त्यांच्या समकालीन जी संत मंडळी होती, जसे Gajanan maharaj, सद्गुरू श्री साईनाथ जी संत मंडळी होती, त्या संत संत मंडळींमध्ये महाराजांचं व्यक्तिमत्व फार वेगळं होतं. महाराज नेमके कोण? एक सद्गुरू होते किंवा अवलिया होते, फकीर होते, ब्रह्मज्ञानी संतमूर्ती होते, सत्पुरुष होते की अवतारी सत्पुरुष होते? अनेक अनेक प्रश्न आज समाजामध्ये महाराजांबद्दल आहेत. मग त्यांचं स्वरूप जे आहे, दासबोधात जे सद्गुरू स्तवनामध्ये म्हटलेलं आहे की आता सद्गुरू वर्णवेना जेथे माया स्पर्शू शकेना ते स्वरूप मज अज्ञान काय कळो. मग ज्या स्वरूपाला मायेचा स्पर्श होत नाही असे जे निरंजन स्वरूप आहे, ज्याला कुठलेही दोष नाही, दोषातीत जे स्वरूप आहे, त्या स्वरूपाबद्दल माझ्यासारखा किंवा अन्य जीवांसारखा अज्ञानी जीव त्यांचं व्यक्तिमत्वाचं वर्णन कसं करू शकतो? तर ही त्यांचीच कृपा आहे की त्यांच्या कृपेच्या बळाने त्यांचं वर्णन होत असतं. महाराज नेमके काय, महाराजांबद्दल काय? अनेक अनेक लोक म्हणतात की महाराज फकीर होते. फिक्र फिक्र की फाकी करे ताको नाम फकीर, हे कबीरांचं वाक्य आहे. जो चिंतेचं भयाचं निरसन करतो तो खरा फकीर, बरोबर? मग महाराजांनीही अनेक भक्तांच्या चिंतांचं निरसन केलं, त्यांच्या भीतीचं निरसन केलं, त्यांना त्यापासून मुक्त केलं आणि जो मुक्तीकडे नेतो तो खरा फकीर असतो. बरंचसं साम्य हे शिर्डीच्या साईनाथांमध्ये आणि शंकर महाराजांमध्ये आहे. तुम्ही म्हणाल कसं, तर एक प्रसंग आहे की नानासाहेब चांदोरकर एकदा द्वारिकामाईमध्ये बाबांचे पाय चेपित होते आणि पाय चेपत असताना भगवद्गीतेतील एका श्लोकाचं ते गुणगुण करत होते. मग बाबांनी म्हटलं त्यांना की नाना, जो तू जे काही गुणगुणत आहे ते स्पष्टपणे बोल जरा. मग नानांनी सांगितलं की मी भगवद्गीतेतील एका श्लोकावर चिंतन घेतोय किंवा मी ते म्हणतोय. तर म्हणे कुठला श्लोक? म्हणे तद्वित प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ते ज्ञान ज्ञानीना तत्वदर्शनम. बाबा म्हणाले मग हा श्लोक म्हटला मग याचा अर्थ? म्हणाले म्हणाले की एखाद्या सत्पुरुषाला प्रणिपात करणं, त्याची सेवा करणं आणि त्या सेवेतून त्याच्याकडनं ज्ञान प्राप्त करून घेणं. मग बाबा म्हणाले तुला याचा अर्थ कळला, उपदेशंती ते ज्ञान. सद्गुरू हा ज्ञानाचा उपदेश करतो का? तर तुम्ही म्हणाल हो, सद्गुरू ज्ञानाचा उपदेश करतो. पण बाबा म्हणाले त्याच्यात संधी आहे, उपदेशंती ते अज्ञानम. सद्गुरू हा अज्ञानाचा उपदेश करतो. रोग कळला की औषध कळतं. मग सद्गुरू जर अज्ञानाचा उपदेश करत कळत असेल, ज्यावेळेस अज्ञान कळलं, अज्ञानाचं निरसन झालं की ज्ञान आपोआप प्रकट होतं. त्याच्यावर पडदा असतो, नाटक आहे, नाटकावर पडदा असतो, जसा पडदा दूर झाला तसं नाटक समोर उभं राहतं. सेम तसंच आहे. आणि सद्गुरू साईनाथ महाराजांनी असेल किंवा शंकर महाराजांनी असेल, त्यांनी दोघांनीही अज्ञानाचं निरसन केलं. अज्ञान लोकांना कळून दिलं की हे अज्ञान आहे, हे चुकीचं आहे, हे तुम्ही करताय ते चुकीचं आहे. ज्या वेळेस माणसाला त्याची चूक कळते त्यावेळेस त्याच्यातलं अज्ञान नष्ट होऊन ज्ञानाचं प्रकाशन होतं. आणि शंकर महाराजांनीही तेच केलं. शंकर महाराज असतील किंवा साईनाथ महाराज असतील, ते एक अवधूत, अवलिया, फकीर, सत्पुरुष, अवतारी सत्पुरुष होते. पण त्यांनी लोकांमधलं अज्ञानाचं निरसन केलं. आणि आजही या कलियुगामध्ये आत्ताच्या कंडिशनला, आत्ताच्या परिस्थितीला लोकांमध्ये अज्ञानच फार आहे. महाराज सिगरेट पित होते, महाराज दारू पित होते, महाराज गांजा ओढत होते, महाराजांनी मांसाहार केला, महाराजांचं बाह्यवर्तन शिवीगाळ करणं होतं. ह्या गोष्टींकडे लोक बघतात. पण जो खुद को समजता है वही मुझे पहचानता है, या त्यांच्या वाक्यावर कधी कोणी चिंतन करतच नाही. अष्टावक्र गीतेमध्ये भगवान अष्टावक्र महामुनी जनक राजाला म्हणतात की जो मुक्तीचं चिंतन करतो तो मुक्त होतो आणि जो बंधनांचं चिंतन करतो तो बद्ध होतो. मग आपण ठरवायचं, सद्गुरूंनी मुक्तीचं चिंतन सांगितलं ते मुक्तीचं चिंतन करायचं की सद्गुरूंनी ज्या बंधनांचं ज्ञान करून दिलेलं त्या बंधनांमध्ये गुंतून राहायचं. बाकी संत मंडळी सर्व तत्व तात्विकदृष्ट्या बघायला गेलो तर सर्व एकच आहे. यापुढील भागात आपण अधिक जाणून घेऊयात. swami Samarth, जय शंकर.